नमस्कार, RadhaKrishna किचन मराठीमध्ये मी जयश्री पवार आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी एकदम नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे, तर चला मग बघूया पुढे.
हे माझ्या वडिलांचं घर आहे आणि घरासमोरच्या अंगणामध्ये हे कांदे आणून टाकले शेतामधनं. ह्या वर्षी कांद्याचं पिकाचं खूप नुकसान झालं आहे, म्हणून खूप कमी कांदे आलेत, म्हणून घरीच आणलेत ते. आणि तिकडं वावर रिकामं केलं आहे. आणि कृष्णा आणि आदिती बघा कसं खेळत आहे मांजरीच्या पिल्ल्यासोबत. हे कांदे याच्यापेक्षा तिप्पट वाढतात, पण ह्या वर्षी बघा किती बारके राहिले, कारण ह्या वर्षी खूप जास्तीचा पाऊस झाला आहे, त्यामुळं कांद्याचं खूप नुकसान झालं आहे. आणि इकडं वहिनी आमची नदीवर आली आहे कपडे धुण्यासाठी, तर आम्ही म्हटलं चला तिलाही मदत होईल आणि आपणही खूप आनंद घेऊया नदीच्या पाण्याचा. आणि मग आम्ही तिला मदत करायला लागलो. कृष्णा आणि आदिती पण माझ्यासोबत आले होते, त्यांना पण खूप मजा येते नदीमध्ये खेळायला. आणि खूप छान नदी आहे आमच्या गावची, तिचं नाव लावकी आहे. म्हणजे ती अशी लावा घेतच येते, खूप पूर येतो नदीला, कारण ही डोंगरातून वाहत येते, हिचा उगम डोंगरातून झालेला आहे. आणि वरती खूप सारे डोंगर आहे आणि डोंगराच्या वरती तिकडे खूप सारे तळे आहे, त्यामुळे ह्या नदीला खूप छान पाणी येतं. आणि कृष्णा आणि बघा कशा मज्जा करताय. आणि आम्ही सगळे काम आवरल्यावर मस्ती करायला लागलो. खूप मस्ती धमाल झाली नदीमध्ये. दरवर्षीच आम्ही खूप टाईम घालवतो नदीमध्ये. आणि माझ्या लहानपणच्या आठवणी पण खूप जाग्या झाल्या, कारण आम्ही असंच नदीमध्ये मैत्रिणीसोबत खूप खूप खेळायचो. आई ओरडायची, रागवायची, पण आम्ही कपडे धुवायला गेलो की तिकडंच 2 तास गायब. आम्ही स्पर्धा लावली होती कोण पाण्यात स्पीडनं चालतो. कृष्णा आणि आदितीने एकमेकांना पुढं जाऊन येऊन हात पकडून घेतला आणि मी पुढं शेवाळ्याला दगडावून घसरली. मग आम्ही सगळं मजा करत घरी आलो. कपडे सुकवत घालत होतो, वाळवत टाकले दोऱ्यांवरती. आणि मग नंतर जेवणाची पण तयारी करायची होती. सगळ्यांना बाजरीची खारोडी, कुरडई आणि उडदाचे पापड जेवणामध्ये खूप आवडतात, म्हणून मी थोडेसे तळून घेते. बाकीचा स्वयंपाक आम्ही करून गेलो होतो. बाकीच्या स्वयंपाकामध्ये आम्ही आज बनवली होती काळ्या काळ्या चवळीची आमटी, वरण भात, पोळी, हिरव्या मिरचीचा ठेचा, असं छान बनवून गेलो होतो स्वयंपाक रेग्युलरली. आणि त्यासोबत हे पापड कुरडई आणि खारोडी जर असली तर जेवणाला खूप मज्जा येते. आणि अंगत पंगत करतो आम्ही नेहमीच, सगळे सोबत जेवतो. सकाळचं असो, दुपारचं असो किंवा रात्रीचं, सगळेजण आम्ही सोबतच जेवतो.
आणि आता बघा आम्ही हॉलमध्ये घेतलं आहे सगळं बैठक घरामध्ये. आणि हे माझे आईवडील, ते खाली बसता येत नाही त्यांना, कारण मणक्यात ऑपरेशन झालेलं आहे म्हणून. आणि आम्ही सगळे असेच एकत्र बसतो आणि एकमेकांना बफे टाईप पाहिजे असेल ते घेतो आणि सगळं मध्येच ठेवून देतो आणि ज्याला जे आवडेल ते घेतात आणि आग्रहाने वाढतात एकमेकांना. जेवणं झाल्यावर मग जे कांद्याचा गंज पडलेला आहे त्याला कमी करायचं काम सुरू झालं. ह्या वर्षी खूप कांदे सडलेत, अर्धेच्या वर फेकण्यात जात आहे आणि जे तयार करून दिले ते पण रस्त्यामध्ये जाता जाता अर्धे सडून जात आहे. त्यामुळं खूप भाव पण कमी मिळाला आहे मार्केटला. फक्त 600 रुपये प्रति क्विंटलनी हे कांदे विकले आणि आता किती भाव आहे, पण तरी हे कांद्याची क्वालिटी खराब झाली आहे पावसामुळं, त्यामुळे याला भाव नाही आहे. आणि बघा जिथं ट्रकनी कांदा निघायचा तिथं फक्त ट्रॅक्टरभर कांदे निघाले, कारण सगळे वावरातच सडलेत. तरी पण आता हे तयार करणंच आहे. बघा फेकण्यामध्ये किती जात आहे कचऱ्यामध्ये अर्ध्याच्या वरती, आणि तिकडं चांगले टोपल्यात फक्त एक हिस्सा जात आहे. आणि याच्यातलंही मार्केटपर्यंत मंडीपर्यंत पोहोचेपर्यंत अर्धे सडून जात आहे. आता कांदे झाले होते, रोजानी बाया लावलेल्या होत्या, त्यामुळं पटकन आवरले. आणि हे तीळ होते थोडेसे टाकलेले, हेही पावसाने खराब झाले. बघा काळे कुंज दिसत आहे, पण तरी याला उन्हाने तापलेत हे. आता याला थोडंसं झटकून घेते मी. झटकून घेतले की लगेच तयार होतात ते. चांगलं कडक ऊन पण पडत नाही आहे, पावसाने ते जास्त वाळले पण नाही लवकर. आणि बघा कसे तयार झाले, थोडेसे कमीच झाले पण ते पण थोडे काळे काळे तीळ तयार झाले यावर्षी. असे पांढरे स्वच्छ सुंदर तीळ नाही बनलेत, पण जे आहे ते आहे आता शेतामधले आपल्या. कृष्णा आणि आदिती पण मध्ये मध्ये येत होते, त्यांना तर माझ्यासोबत असल्यावर खूप मजा येते सगळे कामामध्ये, आणि ते शिकतात पण माझ्यासोबत राहून राहून. बघा मी भरलेलं दाखवते तुम्हाला. ह्या वर्षी जास्त भरलेले नाही आहे, पण छान दिसतं ते असं भरलेलं. पॅकिंग खूप मस्त असते तिळाची आणि नैसर्गिकरित्या सगळ्याच गोष्टी खूप मस्त पॅक केलेल्या असतात. आणि हे काम आवरलं आमचं. मग आम्ही हे वावर रिकामं झालं आहेत ना आमचं, त्यामध्ये पहिले गोबी होती, फुलगोबी, आता इथं पत्तागोबीचं रोप टाकतोय आम्ही. त्यासाठी मी आरी ओढून घेते. आरी ओढली की मग पाणी भरायला पण छान जातं आणि रोप पण मस्त उगेल. आणि पलीकडनं थोडीसं रोप होतं आमच्याकडं, तर तिकडून फुलकोबीच लावली आहे. दताळाने आरी ही छान अशी ओढून घेते मी. सवान माती झाली पाहिजे आणि तिला बांधही पडला पाहिजे, म्हणजे पाणी फुटत नाही पाणी भरत्या वेळेस. मग आरी ओढून झाल्यावर त्याच्यावरती सुपर फॉस्फेट टाकते. सुपर फॉस्फेटनी चांगलं उगणशक्ती वाढते आणि जमिनीची चांगली क्वालिटी पण वाढते. आदिती कृष्णा पण आमच्या मध्ये मध्ये करत होते. हे बघा, ह्या गोबीचं रोपाचं पॅकेट आहेत, हेच आम्ही टाकलं आहे.
ह्या दिवसामध्ये हे रोप टाकलं की मग हिवाळ्यामध्ये मस्त येतं. आणि आता याला स्प्रिंकल पसरून घेते मी, शिंपडून टाकून असं. आणि नंतर याला आम्ही साड्याने झाकून टाकतो, म्हणजे पाणी भरतो तेव्हा ते असं रोप वाहून नाही जात, जागच्या जागी राहतं. आणि वरून गरम ऊब मिळते, त्यामुळं बी पटकन येतं. आणि माझी माऊ आणि कृष्णा, माझा भाऊ सगळेजण मिळून आम्ही काम करतोय. आणि बघा कृष्णा दतळीनं काम करायला सुरुवात करतोय, पुन्हा पुन्हा मध्ये मध्ये करतात, खूप मजा येते त्यांना. आता शाळांना सुट्ट्या असल्यामुळं ते घरीच असतात, तर मागे मागेच फिरतात. आणि अशा पद्धतीनं आम्ही याला साड्या ज्या वापरात येत नाही त्या आम्ही असा उपयोग करतो, त्याचा डबल वापर होतो, त्याचा रियूज होतो साड्यांचा आणि पटकन रोपही छान उगतं. आता आमचं याच्यावर झालं आहे, आता याच्यावर थोडीशी माती टाकून मोटर चालू करून घेतली. आता मी पहिलं बारं बंद करते, दुसरे सुरू कर, डायरेक्ट याच्यावर पाणी काढते. आता बघा मोटर पण चालू झाली आहे. ह्या वर्षी खूप छान पाऊस झाला आहे, त्यामुळं विहिरीला खूप पाणी आहे. आणि खूप वेळेचं गरमीत काम करून थकल्यामुळं खूप तहान लागली आहे, कारण असं पाऊस पडतोय पण खूप गरमट आणि चटकदार ऊन पण आहे. आणि मोटरचं पाणी सुरू झालं आहे आणि आता आम्ही सगळं भरून घेऊया पाणी त्यांना. डायरेक्ट पाणी जमिनीतून असं बघा साड्यावरनं जातं तर बीज जागच्या जागीच राहतं, बिलकुल वाहून जात नाही. नाहीतर ह्या साड्या नाही टाकल्या तर खूप पाण्याचा फोर्स येतो आणि सगळं बी डायरेक्ट खाली घेऊन जातं. त्यामुळं आम्ही अशी पद्धत वापरतो, त्यामुळं रोप छान उगतं. आणि अशाच पद्धतीने तुम्ही दुसरे पण रोपं टाकू शकता जर तुम्हाला टाकायचे असतील टमाटरचे व वांग्याचे वगैरे, तर त्याला थोडंसं साडीने झाकायचं. आणि हे 3 दिवसानंतर जेव्हा रोप उगतं तेव्हा आम्ही या साड्या काढून घेतो. अशा पद्धतीनं पाणी भरायचं काम सुरू झालं आहे आणि 3 दिवसानंतर खूप छान रोप उगलं आहेत आमचं, ते पण मी दाखवते तुम्हाला नंतर, कारण आम्ही हा व्हिडिओ नंतर एडिट केला आहे, तोपर्यंत ते उगून पण आलं. आणि बघा किती छान पाणी सुरू सुरू पुढं सरकतंय, जसं की जमिनीचं पोट शांत होत होत पाणी पुढं जातं. आणि हे आता जास्त ऊन नाही आहे, त्यामुळं पाणी खूप कमी लागतं, कारण जमीन ओलीच आहे, पाऊस सारखा सारखा मधनं पडतोय. आणि फावड्याने मी दुसरं पण बारं बंद करते आता. आता गोबीला पण आम्ही लगेच पाणी देऊन घेतो. आमच्याकडं बारं दबायला फार सोपं आहे, कारण यामध्ये माती कमी आणि वाळू जास्त आहे. कृष्णा आणि तिला पाण्याच्या बांधामध्ये खेळायला खूप मजा येते. बघा पाणी पाणी खेळत आहे.
आणि आता कृष्णाचा नंबर झाला की आदिती ना आदिती झाला की कृष्णा. आणि हे पाण्याला मारायचा प्रयत्न करताय, म्हणजे त्यांना वाटतंय की आम्ही त्याला मारतोय, तर ते पाणी उडतं. खूप मज्जा येते आणि एकमेकांना पण ओलं करतात. आम्ही त्यांना अडवत नाही, खेळू देतो मनासारखं, फक्त त्यांच्यावर लक्ष ठेवणं असतो. आणि आता सुट्ट्याच आहे तर मग काय करणार बिचारे, घरी करतात मज्जा, फिरतात, भांडतात, लढतात आणि खूप मज्जा पण करतात. बघा किती आनंद ओसंडून वाहतोय त्यांच्या तोंडावरचा. आणि यांना बघून आमचं लहानपण आठवतं मला. मी आणि माझा भाऊ योगेश माझ्या आईवडिलांच्या सोबत असंच खेळायचो शेतामध्ये दिवसभर. तेव्हा आमच्यासाठी TV वगैरे जास्त खूप काही नव्हतं पण. आणि आता पाणी भरून झाल्यावर घरी जाता जाता या चवळीच्या शेंगाचा वरम आहे बांधावरती लावलेल्या आहेत आम्ही खूप साऱ्या. आणि ह्या गावरान चवळी आहे, खूप साऱ्या चवळी येतात त्याला. आणि नंतर आमच्या खाऊन खाऊन झालं की नंतर त्या वाळून पण ठेवतो आम्ही, म्हणजे वर्षभर चवळीचं वरण बनवता येतं मग. आणि खूप सारे चवळीच्या पदार्थही बनवता येतात. आणि चवळी शरीरासाठी खूप आवश्यक असते. आणि या बघा वाकड्या शेंगा आहेत त्या, पण इतके दाणे असतात त्याच्यामध्ये खूप सगळे आणि चवीला पण खूप छान आहे. मग आम्ही ही रिकामी जागा गवताने भरल्यापेक्षा इथं एक बांध पूर्ण चवळीचा लावतो. आणि ह्या जोपर्यंत यांना पाणी मिळतं तोपर्यंत राहतात, ह्या वर्षभर चवळी येतात याला म्हणजे. आणि हे गोबी इकडून फुलगोबी लावलेली आहेत आम्ही. आणि हे रिकाम्या वावरासाठी आता रोप टाकलं आहे. आणि आमचे लिंबोणीचं झाड आहे, खूप सगळे लिंब येतात तिला छान. आणि 12 महिने लिंब असतात याच्यावरही, म्हणजे आम्हाला बाहेरची गरज पडत नाही कधीच लिंबाची घ्यायला. आणि आता ह्या चवळीच्या शेंगाचा वेल बघा किती सुंदर गेला आहे त्याच्यावरती. आणि फटाफट मी तोडून घेते आणि काही लिंब पण घेते. कृष्णा पण तोडायचा प्रयत्न करतोय, पण लिंबाच्या झाडाला खूप काटे असतात, त्यामुळं त्याला जे सोपं पडेल तोच त्यांनी तोडलंय. आणि या शेंगा किती पण तोडल्या तरी बघा किती लंबा बांध आहे. चवळीचे फुलं किती सुंदर दिसत आहे, पर्पल कलरचे, अगदी माझ्या साडीच्या रंगासारखे दिसत आहे. आणि ह्या चवळीच्या शेंगा तोडून झाल्या की मग आता आंबाड्याचं झाड आहे ते आंबाडीचं. आणि आंबाडीची भाजी आम्हाला खूप आवडते आणि आम्ही हिला बाजरी घालून बनवतो, त्यामुळे आजीच्या पद्धतीनं तर खूप छान लागते. आणि ही तुरीचं शेत बघा किती सुंदर तूर आली आणि किती वाढली आहेत, हिरवीगार झाली आहेत मस्त. आता याला पण फुलं आणि शेंगा लागतील, खूप सगळ्या शेंगा येतील याला. आणि याच्या शेंगा पण खूप चवदार असतात खाण्यासाठी, ह्या उकडून मिठात खूप मस्त लागत्या. आणि जे पत्तागोबीचं रोप आपण टाकलं होतं बघा 8 दिवसामध्ये किती छान उगून आलं ते.
आता हे खूप मस्त रुगून आलेले आहेत आणि आता याला हे वावर पण तयार झालेले आहेत आणि पाऊस पण अजून चालूच आहे. बघा सगळं वल्ल झालेलं आहे पावसानेच.
जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe करायला बिलकुल विसरू नका. आपण पुन्हा एखाद्या अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत राधे राधे.